आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क खामुंडी गावात हिंदकेसरी बंशा बैलाचा पिंडदान विधी जुन्नर तालुक्यातील बैलगाडा क्षेत्रातील नावाजलेल्या खामुंडी गावच्या बोडके कुटुंबातील बनू बाळाजी बोडके यांचा बैलगाडा शर्यतीचा हिंदकेसरी बंशा बैल, हिंदके बैल। एकतीस जानेवारी रोजी काळाच्या पडद्याआड गेला होता त्याचा पिंडदान विधी वीदी, विधिवाद प्रमाणे आज संपन्न झाला असून जड अंतकरणानं त्याला आज अखेरचा निरोप देण्यात आला असल्यानं बैलगाडा शौकीनांमध्ये शोककळा पसरली आहे मुख्य संपादक अय्यूब शेख पिंपरी पेंढार जुन्नर पुणे आमच्या बैलला बैल आज जाऊन दहा दिवस पूर्ण झाले आज बोलण्यासाठी असं जड आणि करणं वाटतं आहे की एवढा गुणी बैल परत होणार नाही आणि या बैलांनी आमचं नाव हो। मुंबई आपला पुणे जिल्हा आणि औरंगाबाद या तिन्ही ठिकाणी आम्हाला चांगलं असं यश मिळवून दिलं आहे मुंबईला आम्ही बिनजोड खेळलो औरंगाबादला पण बिंदवड खेळलो आणि इथे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शर्यतीमध्ये घाटाचा राजा आणि फळीफोडचं बक्षीस आम्हाला त्याने मिळवून दिलं त्याची उणीव आम्हाला कायम राहील त्याला आमच्या कुटुंबाकडून आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो